धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावे या व अन्य मागण्यांसाठी धाराशिव येथील धनगर समाजातील कार्यकर्त्यांनी मागील सहा दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. सहाव्या दिवशी रात्री धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांशी चर्चा केली. यावेळी जिल्हाधिकारी यांनी सरकार आपल्या मागण्यांबाबत सकारात्मक असल्याचे सांगून आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. तथापि, मुख्यमंत्र्याकडून काही ठोस आश्वासन मिळेपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही, अशी ठाम भूमिका आंदोलकांनी घेतली. यानंतर जिल्हाधिकारी यांनी वरिष्ठ स्तरावर आपल्या मागण्या कळवण्याचे आश्वासन देऊन पुन्हा भेटण्याचे सांगितले आणि निघून गेले. आंदोलकांची तब्येत खालावत चालली असली तरीही ते आपल्या आंदोलनावर ठाम आहेत.
कधीपासून आहे ते?
पाचवा दिवस आहे.
प्रोग्राम
आमच्या
वगैरे आहे ना?
नॉर्मल आहे.
बाथरूमला गेले तर चक्कर आले का?
हा,
काय
शुगरचं जरा आहे, चक्कर आलेले.
घ्या.
आपण सरकारला दखल घेऊन यात काहीतरी आणि सोपं आहे, काय अवघड गोष्ट नाही, घटनेमध्ये आहे सगळं.
हा,
आणि विशेष म्हणजे ज्यांना धनगर ह्या जातीने सर्टिफिकेट भेटतात ते ओरिजिनल धनगरच आहे, तर तुम्ही जाहीर करावी.
ठीक आहे. तर आपल्याला सांगायची आमच्या अपेक्षाच नाही. ते दिलेलं पण साहेब चुकीचं दिलंय. धनगड सुद्धा त्यांची रेकॉर्डली धनगर आहे आणि वडिलाचा धनगर आणि मुलांचं धनगर केलंय
हा,
हे सगळं फसवाफसवी
बरोबर.
आणि त्याचे सर्टिफिकेट दिले आहेत औरंगाबादचे,
झाले.
हम्म,
त्याच्यामुळे आम्हाला अडचण आली. पुन्हा कोर्टानं आमचं रिजेक्ट केलंय.
बरोबर.
हा,
जगात असं कुठला समाजाचा एवढा अन्याय झालाय
हो, बाथरूम.
ते बंद सुद्धा आहे, त्याच्यावर आहे तसं आहे, आपल्याकडे दिलेलं आहे ते हेच आहे.
काय माहिती मला आला काल काल दिले ना, काल मी आलो दिले, फॉरवर्ड केले मी आज मॅडम केले फॉरवर्ड.
हा हा
ते ते रद्द करायचं होतं ना पहिले, एक दोन मागण्या आहे ना.
साहेब, कसं आहे, आमदार खासदार ही सगळे प्रतिनिधी ही लोकप्रतिनिधी आहेत.
हो हो, बरोबर.
आपण मायबाप आहोत, सरकार आहोत आपण.
नाही, मी करतो, मी काय करतो,
हा,
समाज
आलो काल आलो आणि
आणि साहेब,
कधीच उग्र आंदोलन करत नाही, सगळ्या
फॉरवर्ड करतो.
हा
लोकशाही पद्धतीने चालवायला पाहिजे. आणि काय होतंय, जर काही जण यात परत अजून उग्र करायच्या प्रयत्नामध्ये उगाच दुसरं घेऊन बसायचं, त्यामुळे आम्ही म्हणतो की लोकशाही पद्धतीनेच करायचं.
मध्ये आमचे म्हणले होते बाबा बांधव मेंढ्या आणू, काय तर रस्ता रोको इथं करू. आम्ही म्हणलो बाबा शांततेच्या मार्गाने उद्या पालकमंत्री आले तर त्यांना बोललो आम्ही, त्यांनी ठीक आहे दोन दिवस थांबा म्हणले, सीएमच्या कानावर घालतो, तुम्हाला पत्र द्यायचा
उद्या कोण तर फक्त अचानक उग्र बी करू शकतो तो.
अजून इतर जिल्ह्यात पण चाललंय कुठं?
प्रयत्न करतो. हा,
इतर जिल्ह्यात पण चाललंय कुठं?
हो हो, लातूरला
इतर जिल्ह्यात ना लातूर, लातूरचं माग हे झालंय, माघारी घेतलंय, त्यांना पत्र दिलंय.
म्हणजे तिथे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की लवकरात लवकर आम्ही त्यांचे ते रद्द करू.
हा, प्रमाणपत्र रद्द करतो आणि मग पुन्हा नव्याने तुम्हाला ऍडमिट करता येतं आम्हाला नंतर पुन्हा. हा,
एक विनंती आहे, आज पाच दिवस झाले, उद्या सुट्टी, परवा सुट्टी, त्यांची चौघांची पण प्रकृती खालावलेली आहे.
बर बर
थोडं लवकरात लवकर वर चर्चा होऊन थोडं
बोलतो बोलतो मी वाटलं ना एकदा पालकमंत्री आणि परत सीएम ऑफिसला एकदा बोलून घेतो.
हा हा
बोलून तर.
आपण आम आम आमच्या अपेक्षा फार आपल्यावर आहे.
बोलतो मी, पत्र बनलेलं आहे
हो.
अन्याय झालेला समाज आहे.
मी एकदा सीएम ऑफिसचे जे आहेत ना ओएसडी त्यांना बोलतो एकदा.
तसं पत्र झालं तर आपण पत्र जर
हा हो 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 मी बोलतो बोलतो मी मॅडम मी फॉरवर्ड केलं वाटतं, तरी कॉपी दिला सांगतो.
तिथं घेऊन जाऊ. असं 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 असं
इकडे इकडे नाही घेणार, इकडे इकडे इकडून इकडे नाही.
इकडून नाही, असं इकडे थोडं माणसं.